नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. ऐसे ऐकोनी हनुमंत.
मागा एक सुटली हो. एक एक एक.
जरी प्रीती होती चित्ती.
जरी प्रीती होती चित्ती तरी येवोनी रघुपती. अभिषेक सोय हस्ती येण्या चित्ती अति चिंता.
माईक घ्या पुढं नीट. हा, आवाज येतो.
यांच्या चरणी नतमस्तक होऊन संत शिरोमणी गोपाळ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. सेवेलागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरण. अहो स्वामी तुकया देवा या वरी न करावा आव्यार. जयांची केली आस्मरण होय सकळ विद्यांचे अंतकरण. हे जीवन दुसरे चरण हे श्री गुरूंचे नमस्कारो आता. प्रस्तुत प्रसंगी या ठिकाणी हनुमानजी चिंतेत पडू लागलेले आहेत किंवा विभीषणाला जर लंका दान द्यायची आहे तर मला काय या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. दान देण्यासाठी समर्थ जो असणारा प्रभू आहे आणि मग त्या ठिकाणी प्रभू का त्या ठिकाणी स्वतः येऊन विभीषणाला राज्याभिषेक करीत नाहीत अशी चिंता त्या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे.
ऐसे ऐकोनी हनुमंत अति विस्मय झाला चित्ता. पुसावया रघुनाथा होय विचारिता मारुती.
हनुमानजीचा प्रश्न उत्पन्न झालेला आहे आणि शंका निर्माण झालेली आहे की या ठिकाणी मग हे सगळं जे असणार प्रश्नार्थक चिन्ह ज्यावेळेस साधकाला ज्यावेळेस प्रश्न निर्माण होत असतो त्यावेळेस श्री गुरुला किंवा देवाला किंवा संताला जो असणारा विचारणा करावा लागते. मग त्या ठिकाणी हनुमानजीला वाटलं की आपण आपला भगवान जो असणार आपला श्री गुरु प्रभू रामचंद्र आहे त्यांना जे असणार आपण या ठिकाणी विचारावे.
अभिषेका लागी जाणो तोरा करिता लक्ष्मण. लहान देवनी बिभीषण श्री रघुनंदन पुसत.
आणि मग त्या ठिकाणी जे असणार प्रभू रामचंद्राने जी असणारी ही जबाबदारी लक्ष्मणजीवर सोपवलेली होती. आणि त्यावेळेस हनुमानजीला वाटलं की मग या ठिकाणी ही सगळी सामग्री सिद्ध केलेली आहे आणि लवकरात लवकर जे असणारा विभीषणाला जे असणारी लंकेचा जे असणारं राज्य त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि ही लवकर जी असणारी कार्यवाही करण्यासाठी प्रभू रामचंद्राकडे विचारणा केलेली आहे.
सौमित्रा विलंब कैसा येतो वेगी अभिषेकी शरणांगत. ऐकोनी हनुमंत काय बोलत त्या का.
प्रभू रामचंद्राने जी असणारी लक्ष्मणजीवर आज्ञा जी सोपवलेली आहे कामगिरी, त्या लंकेमध्ये जाऊन जे असणारा विभीषणाला लवकरात लवकर जे असणारा राज्याभिषेक करायचा आहे, ही जी असणारी आज्ञा ऐकली आणि हनुमानजीला प्रश्न उत्पन्न झालेला आहे. कारण हनुमानजीने ज्यावेळेस सुरुवातीलाच वाळुक्याची जी असणारी लंका तयार केलेली होती, सगळी जी असणारी त्या ठिकाणी प्रतिकृती ती तयार केली आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने सांगितले की या ठिकाणी ही लंका जी असणारी विभीषणाला दान द्यायची आहे. त्यावेळेस हनुमानजीच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झालेला आहे, आणखी राजा रावणाला मारलं नाही आणि मग प्रभू ज्या वेळेस जे असणार तुम्ही तर या ठिकाणी ही लंका दान कोणाला विभीषणाला देऊ लागलेला आहे आणि उद्या जर रावणच तुम्हाला शरण आला तर मग काय करणार? अगोदर रावणाची लंका होती, राज्यावर कोण होता? रावण होता. आणि मग त्यावेळेस प्रभूंनी जे असणार गोड उत्तर दिलंय, उद्या जर रावण मला शरण आला तर मी माझी स्वतःची अविद्या दान कोणाला देईन? राज्याभिषेक रावणाला अयोध्येचा करीन, पण माझा जो असणारा शब्द गेलेला आहे ना विभीषणाला लंका द्यायची, तो सत्यत्वात आणील. अशा प्रकारे जे असणार हे संभाषण अगोदर झालेलं आहे आणि आता जे असणार विभीषणाला लक्ष्मणजीला त्या ठिकाणी आज्ञा केलेली आहे, लवकरात लवकर लंकेमध्ये जा, कसल्याही प्रकारचा विलंब न करता आणि त्या ठिकाणी विभीषणाचा राज्याभिषेक करा.
जो वळंगाला सर्वांगाचा, जो लाडका श्रीरामाचा, राम आज्ञाधारक ज्याचा, ऐक त्याचा वचनार्थ.
आणि मग जे असणार प्रभूचं ब्रीद काय आहे की माझे जे असणारे भक्त जे आहेत ना, मला प्राणापेक्षाही जे असणारे प्रत आहेत की माझे जे असणाऱ्या भक्ती करणार आहे तो मला जीवाभावापेक्षाही आवडतो आहे. आणि मग हा जो असणारा भक्तच आहे आणि भक्तावर जे असणारं प्रेम करणं माझं जे असणारं आद्य कर्तव्य आहे. म्हणून जे असणारा विभीषण सुद्धा जे असणारा माझा भक्त आहे आणि तो शरणांगत आहे आणि शरणांगताला जे असणारं तारणं किंवा त्याचा अधिकार त्याला देणं हे माझं आद्य कर्तव्य आहे.
भजनाच्या निपडी भरे साई जय सरे, तो हनुमता ती निष्ठुरे, बोलत उत्तरे रामाचे.
आता भजनाचे आणि आनंदे किंवा भजन केल्याच्या नंतर सायुज्यता मुक्ती प्राप्त होती. पण भजन कसं करावं लागतं? निष्काम भावनेने त्या ठिकाणी भजन करावं लागतं. आपलं भजन निष्काम भावनेने नाही, आपलं भजनामध्ये सकामत आहे, काहीतरी जास्त प्रलोभन आहे. पण हनुमानजी लक्ष्मणजी असे एक जास्त भक्त होते. प्रभू सगळे सवंगडी जे असणारे हे प्राणापेक्षाही जे असणारे भगवंताला का आवडत होते? कारण त्यांची कुठल्याही प्रकारची आसक्ती नसताना किंवा फलाशा नसताना जे असणार निस्वार्थी प्रेम होतं आणि निस्वार्थी भगवंताचं अहोरात्र जे असणारं भजन त्या ठिकाणी त्यांच्या मुखामध्ये होतं. म्हणून जे असणारे भगवंताला त्यांचे भक्त प्राणापेक्षाही जास्त आवडते आहे.
राज्य विलास तुझे पोटी आणि सौमित्रासी उठा उठी अभिषेकाची सांगसी गोष्टी ते न मने सृष्टी श्रीरामा.
आणि मग त्या ठिकाणी हनुमानजीला पुन्हा एक जे असणारा प्रश्न उत्पन्न झालेला आहे की बाबा स्वतः जे असणार प्रभूने जे असणार या ठिकाणी लंका जे असणारी राज्याभिषेक करण्यापेक्षा लक्ष्मणजीला जे असणारी का आज्ञा देऊ लागलेली आहे, ही सुद्धा शंका जी असणारी हनुमानजीला उत्पन्न होऊ लागलेली आहे.
अंतरी लोभाचे ठाणे बाह्य विरक्ती मिरवणे लौकिकासी जोगवणे समर्थ करणे कळेना.
आता वरवर जे असणारी विरक्ती, पण मनामध्ये जे असणार कसं आहे, वरवर काही जे असणार असलं पण मनामध्ये जर लोभ निर्माण झालेला असला तर मग त्या भक्तीला कुठल्याही प्रकारचा अर्थ उरत शिल्लक राहत नाही. अशा प्रकारची अवस्था झाली की काय, अशा प्रकारे हनुमानजीच्या मनामध्ये प्रश्नार्थक चिन्ह जे असणार उभा राहिलेला आहे.
जयाभिलाष विभीषणा सर्वत नाही रघुनंदना तू आरडोनी सिंहासना लंका भुवना अंगीकारी.
आणि मग त्या ठिकाणी सांगितलं आहे विभीषणाला सुद्धा मनामध्ये जे असणारा खेद उत्पन्न झाला होता की मला हे जे असणार का करू लागलेले आहेत, त्यावेळेस सुद्धा जे असणार त्या प्रश्नाचं जे असणार प्रश्न अर्ध संपलेला आहे आणि प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की कसल्याही प्रकारचा आम्हाला लोभ त्या ठिकाणी नाही उत्पन्न झालेला, म्हणून जे असणार त्वरा करून तुला तुझं जे असणार तुझ्या भावाचं राज्य आहे आणि निस्वार्थीपणे जे असणार तुझी तुला जे असणार आम्ही अर्पण करण्यासाठी या ठिकाणी तुला जे असणार लवकरात लवकर तुझा राज्याभिषेक करण्यासाठी ही सामग्री सिद्ध केलेली आहे आणि लक्ष्मणाला आज्ञा दिलेली आहे.
अनुसरणी श्रीरामासी जो राजाच्या बेलासी तेने बुडविले धर्मासी अंधपातासी सोय गेला.
आता वरवर जे असणार जरी विरक्ती असली तरी अंतरंगात काय आहे आपल्या सगळ्याच एक विशेष आहे की बाबा कुठला तरी लोभ आहे, फलाची अपेक्षा. आपण भजन करतो, भक्ती करतो, पण कशाच्या द्वारे करतो, काहीतरी त्या ठिकाणी स्वार्थ.